राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. महाराष्ट्रात लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 5 टप्प्यात होणार आहे. 19 एप्रिल, 26 एप्रिल, 7 मे, 13 मे आणि 20 मे रोजी मतदान होणार आहे. लोकशाहीमध्ये निवडणुकीला अधिक महत्त्व आहे. त्यात मतदाराच्या मतदानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो या उक्तीप्रमाणे प्रत्येक नागरिकाला मतदान करता यावे यासाठी मतदान करण्यासाठी भारत निवडणूक आयोगानं मतदार कार्डशिवाय इतर 12 प्रकारच्या ओळखीचे पुरावे ग्राह्य धरले असून त्यापैकी कोणताही एक पुरावा दाखवल्यानंतर संबंधितांना मतदानाचा अधिकार बजावता येणार आहे. एखाद्या मतदारानं मतदार यादीतील आपल्या पत्त्यात बदल केला असेल पण त्याला अद्याप नवे ओळखपत्र मिळालं नसेल तर आधीचे ओळखपत्र ग्राह्य धरलं जाईल. मात्र त्या व्यक्तीचे नाव विद्यमान पत्त्यासह मतदार यादीत असणं आवश्यक आहे. तसेच सर्व नोंदणीकृत मतदारांना मतदान दिनांकांच्या किमान 5 दिवस आधी मतदान केंद्र, यादी, भाग क्रमांक, मतदानाची तारीख, वेळ आदी माहितीच्या चिठ्ठ्यांचं निवडणूक कार्यालयाकडून वितरण केलं जाईल. मतदारांनी मतदान केंद्रांवर जाताना माहिती चिठ्ठी आणि छायाचित्र ओळखपत्रासोबत घेऊन जावं. या 12 ओळखपत्रात Aadhaar card, PAN card, driving licence, passport, निवृत्तीवेतनाची दस्तावेज, केंद्र अथवा राज्य शासन तसेच सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, पब्लिक लिमिटेड कंपन्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना वितरित केलेले छायाचित्र ओळखपत्र, बँक किंवा टपाल विभागातर्फे छायाचित्रासह वितरित करण्यात आलेले पासबुक, राष्ट्रीय लोकसंख्या नोंदवही अंतर्गत भारतीय महानिबंधक आणि जनगणना आयुक्तांनी जारी केलेले स्मार्ट कार्ड, मनरेगा अंतर्गत निर्गमित करण्यात आलेले रोजगार ओळखपत्र, संसद, विधानसभा, विधान परिषदेच्या सदस्यांना वितरित केलेले अधिकृत ओळखपत्र, भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि सशक्तीकरण मंत्रालयाच्या वतीनं दिव्यांग व्यक्तींना वितरित केलेले विशेष ओळखपत्र, कामगार मंत्रालयाद्वारा वितरित आरोग्य विमा स्मार्ट कार्ड हे 12 पुरावे मतदानासाठी ग्राह्य धरली जाणार आहेत. प्रवासी भारतीयांना त्यांची ओळख पटवण्यासाठी त्यांचा मूळ पासपोर्ट आवश्यक असणार आहे. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.